आज सगळ्यांची गाय गाय चालली या. इथं मम्मी कपडे धुवून टाकते या, वारं सुटलंय, गार लागतंय.
हा रे, पावसाचं कपडे वाळत नाहीत, काय करू.
हम्म
झिमझिम चालू झाली ती सकाळ ना, मागाशी तर बंद झाली आहे. आम्ही उठलो तेव्हा मग म्हणलं आता ही कपडे एवढी सगळी वाळू घालावती धुवून, म्हणजे मग दुसरी कामं सुटते ती एकदा कपडे वाळू घातली म्हणजे.
हम्म
आता कसं हे पावसाचं असंच असतं, आता हे चिकचिक ही चालू झाली, ही झालं की मग वाळत नाही ती ना. मग ओली तरी कुठं वाळू घालायची, आपल्याला नाही जागा. हम्म. आपलं आधी कपडे धुवून टाकायचे, मग इरबळ दुसरं काम करायचं.
हम्म आज संध्याकाळी जायचंय का नाही?
त्याच्यामुळं आणि हा, आणि चुलीला सरपण आणायचं या, दोन वजे आणून ठेवायची सुकायला, म्हणजे मग आपल्याला सरपण
रात्री काही पाऊस पडला नाही पण आज
होता की बा झिमझिम बारीक चालू होता, मोठा नव्हता आला पण थोडा थोडा होता. त्याच्यामुळं मग हे चाललंय. गुरांना ऊस तोडून आणायचा आहे मोळ्या रानातल्या चिखला. आता चिखलाने येत नाही आणायला ना, गाडी जात नाही तिकडून, दुसऱ्याचा घेतलाय ना विकत, खाया नाही त्याच्यामुळं. मग म्हणलं आधी हे उरकून घ्यावं मग जावं. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कुणाचं काय काय चाललंय आज सकाळ सकाळ? फक्त पप्पाच काय चाललंय तिकडे?
काय माहित, चला पप्पाला दाखव. थांबलं थांबलं.
काय म्हणतो आम्ही?
काय नाही काय नाही
हा, तरी काहीतरी नियोजन असेल
नाही काय
का? हा,
काय झालं?
काय नियोजन?
काय नाही का?
कस काय झालंय वातावरण?
लय गार.
कॅमेरा नीट धर.
नीटच आहे.
लचा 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 बघणारा त्रास होतो. काय झालंय, पाऊस झालाय बरं का बरा. पहिल्याच वर्षी असा पाऊस झालाय लवकर आणि चांगला झालाय, छान झालाय. तळ्यातलं पाणी लावलं का नाही?
दावलंय की तरी आटलं लय आटलं परत का वालत.
लावलं. हिरवगार झालंय आणि झाड चांगली फुलल्यात. आता प्लॅनिंग चाललंय अजून जरा ही सगळं गार्डन झाड आणायची तिची.
हा आता पाऊस पडला, झाड झेंडूची लावलेली आपण सगळी गेली का नाही आता? आता कशाची लावायचे?
नाही, आता लावायची ना, आता लावायची असते.
हा
कसं वाटतं मग? झाडं ही झाडं लावली पाहिजे प्रत्येकाने. झाडं लावा, झाडे जगवा. कसं आहे माहिती आहे का, झाडं म्हणजे तुम्हाला सांगतो दरवर्षी मी तर झाडं लावतोय. निसर्ग कसा बनवलाय तुम्हाला तर दिसतंय. ये बघा कसं झालंय खटाखट टकाटक. म्हणजे काय का होईना पण झाडांमधनं ऑक्सिजन मिळतोय ना आमच्या इथं. आम्ही एवढं का लांब गेला म्हणजे ऑक्सिजन मिळतोय ना झाडांमधनं का नाही मिळत?
हम्म.
प्रत्येकाने झाडं लावली पाहिजेत. तुमच्या घरात समजा माणसं किती आहेत? चार माणसं आहेत. कमीत कमी दरवर्षी एक जरी चार झाडं जरी लावली तरी अशी किती झाडं वाढत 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 जातील.
तरी ह्या वर्षी लय झाडांनी लोकांनी लय झाडं कापल्यामुळे तरी ग्लोबल वॉर्मिंग वाढलेलं आहे. किती उष्णता झाली.
हा हा झाडं असले ना उष्णता कमी होते. आलं का लक्षात? आणि बघ
रोज झाडं कमी लावताय आणि कापतायतच जास्त.
हा
लावायची एक तर कापायची दहा.
हा तसं चाललंय. काय म्हणतो? ये ये
कुत्रे आली.
दोन आहेत सगळे, दोन लोक. काय काय नाही चावती
हा चाललाय स्वयंपाक, चाल तुम्हाला दाखवतो मी तो.
किती आहे चिकन
हम्म.
डंगडंग टकडंग डंगडंग.
चालला आत घरात.
मामाची आली बाया बाया निवांत आणि मामाच्या लावला स्वयंपाक करायची दाव.
हम्म.
नाही नाही मामाच्या आईला दावायची नाही नाही मामाच्या आई लय भारी भाकरी करते.
मला नाही.
भाजी काय केली मामाची?
कडी केली वाटत.
कढी केली वय. कढी केली.
ते गेली की देवकून जाय म्हणजे करते मी दोन भाकरी.
हा बघा भाकरी केली मायनं. चला आता मी कढी दाव का तुम्हाला कसली केली.
कुठे आहे कडी?
अरे ही तर कढी
भात केलाय का?
ते ते मोठ्या पातेल्यात.
जेवायचं का पप्पा?
तिथं नाही, तिथं इथं इथं जेवा जेवा.
कुठं हिथं होय.
हां, मग ते म्हणलं पोते ईस करून
हा कढी हे लय आवडती कढी, आवडती भाजी.
पप्पाला तर कढी लय आवडते होय.
हा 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 त्यात काय भात आहे काय?
आता
हा भात केला वाटतं.
बर.
दोन तीन भाकरी देवपून.
कढी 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 माणसाला किती घेतली पण तेवढी आवडती चुरून काय.
आता चुरून खाल्लं म्हणजे काय कळतं, एक भाकरी खाल्लेली कळत नाही आणि जे उलट चव जास्त येते.
हा गरम गरम डोकं गरम.
चुरून खाल्ल्यावर जी चव येते ना ती तसं टिकवून खाल्ल्यावर येत नाही.
मामू ही मामाच्या याच्या हातचीच भाकरी.
बाय बाय सगळ्यांना.
थांब थांब जाऊन दे जाऊन दे, केलं ना बाय बाय.
काय हम्म.
वा वा कढी भाकरी
वासाला बाहेर आंबट.
मस्त मस्त. हा काय वास सुटलाय.
आता बसा बसून मध्ये खायचं जेवण.